जय भीम, जय संविधान. आज आपण वामन दादा कर्डक यांची एक लिखित कविता मी सादर करणार आहे. ज्या कालखंडामध्ये वामन दादा कर्डक हे अंथरुणाला खिळलेले होते आणि त्या क्ष शेवटच्या क्षणाला सुद्धा त्यांनी ती कविता लिखित केलेली होती. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयांच्या न्यारेच टोक असते, तलवारीची तयांच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मतांचे जर पाच लोक असते. वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते. भीमा तुझ्या मतांचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मतांचे जर पाच लोक असते. गोळी खुशाल घाला फाशी खुशाल द्या रे, गोळी खुशाल घाला फाशी खुशाल द्या रे, खोटे इथे खऱ्यांचे दुसरेच टोक असते. भीमा तुझ्या मतांचे जर पाच लोक असते. वामन दादा कर्डक यांनी लिहिलेली ही अगदी मनाला भावून जाणारी शब्द, अगदी सध्या सत्य आणि ठामपणानं सांगणारी ही कविता. जय भीम.